आबा माळकर यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Selu शहरातील तिरंगा गट्टू कारखाना ते रहिमाननगर रस्त्यावर राशनचा तांदूळ घेऊन जाणारा आयशर क्रमांक एम एच बावीस ए ए त्रेचाळीस एक्क्याण्णव पोलीस पथकाने ताब्यात घेतला असून आयशरच्या चालकासह अन्य दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेत पोलिसांनी आयशर क्रमांक एम एच बावीस ए ए त्रेचाळीस एक्क्याण्णव किंमत दहा लाख रुपये साठ टन तांदूळ असा अकरा लाख चाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी शनिवार अठरा ऑक्टोबर रोजी रात्री साडेनऊ वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील तिरंगा गट्टू कारखाना ते रहमाननगर रस्त्यावर शुक्रवार सतरा ऑक्टोबर रोजी रात्री साडेनऊ वाजता आयशर क्रमांक एम एच बावीस ए ए त्रेचाळीस एक्क्याण्णव या वाहनात राशनचा तांदूळ असल्याच्या प्राप्त माहिती आधारे पोलीस उपविभागीय अधिकारी दीपक कुमार वाघमारे, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गणेश पवार, पोलीस हवालदार अजय रासकटला, पोलीस हवालदार के एस तेलंगे यांच्या पथकाने वाहनात असलेल्या राशनचा तांदूळ पन्नास किलोच्या एकशे चाळीस गोण्या प्रति क्विंटल दोनशे प्रमाणे एक लाख चाळीस हजार रुपये आयशर क्रमांक एम एच बावीस ए ए त्रेचाळीस एक्क्याण्णव किंमत दहा लाख रुपये असा अकरा लाख चाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक दिगंबर दहिफळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे एकोणीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम सदतीस पॉईंट सात अत्यावश्यक वस्तू कायदा अन्वये चालक महेश बालाजी जाधव व छत्तीस वर्षे राहणार क्रांतीनगर गंगाखेड रोड परभणी, शेख खाजा शेख अमीन राहणार जाकीर हुसेन नगर सेलू, युनुसभाई राहणार परतूर पूर्ण नाव माहीत नाही यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक दीपक बोरसे हे करत आहेत. स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे गारवा बार अँड रेस्टॉरंट, युनुसभाई राहणार परतूर पूर्ण नाव माहीत नाही यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Selu road, Walur. Narayani matching centre, Mondha, Selu.
पुढील तपास.